नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्ह्यात 80च्या वर शाळाबाह्य मुलांची संख्या. शिक्षण विभागाचे सर्व दावे ठरत आहेत खोटे. श्रावण महिन्यात अकोलेकर उकाड्याने हैराण. पावसाच्या सरीसाठी रविवारपर्यंत वाट पाहावी लागणार. आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात मोठा खुलासा. आर्थिक गुन्हे शाखा करेल तपास. केमिस्ट असोसिएशनचे हात वर. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयातील घोटाळ्याची गंभीर दखल. उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी तातडीने मंत्रालयात. रक्षाबंधनासाठी बाजारपेठेत बहिणींची मोठी गर्दी. राखी खरेदी करण्यासाठी बच्चे मंडळींमध्ये उत्साह. आता सविस्तर बातम्या. जिल्ह्यात 3 ते 18 वयोगटातील 80 मुले आणि मुली शाळाबाह्य असल्याचे एका सर्वेक्षणातून समोर आले आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत ही संख्या वाढली असून यातील 42 मुले अशी आहेत जी कधीच शाळेत गेलेली नाहीत, अशी धक्कादायक आकडेवारी हाती आली आहे. या सर्वेक्षणाचा अहवाल शिक्षण विभागाने शासनाकडे पाठवला आहे. शिक्षण विभागाच्या दुर्लक्षामुळे जिल्ह्यातील शाळाबाह्य मुलांची संख्या वाढली आहे. एकूण शाळाबाह्य मुलांची जिल्ह्यात संख्या 80 असून यात 38 मुले आणि 42 मुली आहेत. यात धक्कादायक बाब म्हणजे यातील 44 मुलांनी कधीच शाळेचे तोंड पाहिले नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शिक्षण विभाग करतो तरी काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. एका महिन्याहून अधिक काळ शाळेत अनुपस्थित राहणाऱ्या मुलांची संख्या ही 38 आहे. शिक्षण हक्क असूनही अनेक मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष देण्याची गरज या आकडेवारीतून स्पष्ट होत आहे. शाळाबाह्य मुलांचा प्रश्न केवळ प्रशासकीय कामकाजाचा भाग म्हणून हाताळला जात असल्याचं वास्तव समोर येत आहे. अनेक मुले बांधकाम साईट्स, वीटभट्ट्या, हॉटेल्स आणि धाब्यावर काम करताना दिसतात, पण ती सर्वेक्षणात का येत नाहीत, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच शहरातील फुटपाथवर वस्तू विकणारी किंवा बांधकामाच्या ठिकाणी पालकांना मदत करणारी मुलेही शिक्षणापासून वंचित आहेत. त्यामुळे हे सर्वेक्षण प्रत्यक्षात किती प्रभावीपणे राबवले जाते, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
श्रावण महिना सुरू असतानाही अकोल्यामध्ये पावसाने सध्या विश्रांती घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवले जात आहे. कधी ऊन तर कधी ढगाळ वातावरणामुळे शहरात उकाड्याचे प्रमाण वाढले असून नागरिक हैराण झाले आहेत. गुरुवार ते शनिवारपर्यंत जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता नाही. मात्र रविवार 10 ऑगस्ट रोजी विजांच्या कळकळाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दमदार पावसाच्या प्रतीक्षेत अकोलेकरांच्या नजरा आकाशाकडे लागल्या आहेत. जून महिन्यात जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 155.8 मिलीमीटर पाऊस झाला, जो सरासरीच्या 113.8% होता. जुलै महिन्यात मात्र पावसाचे प्रमाण घटले. जुलैमध्ये अपेक्षित 223.2 मिलीमीटर पावसांपैकी केवळ 168.3 मिलीमीटर पाऊस पडला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीच्या 6 दिवसात केवळ 0.9 मिलीमीटर पाऊस पडल्याने पावसाने पाठ फिरवल्याचे स्पष्ट दिसत आहे. रविवारच्या अंदाजानुसार शहराला आणि जिल्ह्याला या उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुर्तास पुढील काही दिवस अकोलेकरांना उकाड्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. शहरातील the Ashok pharma कंपनीच्या मालकांनी आर्थिक फसवणूक केलेल्यांची संख्या वाढती आहे. ही वाढती संख्या आणि प्रकरणाची व्याप्ती पाहता पोलीस अधीक्षकांनी हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द केले आहे. शहरात the Ashok pharma या होलसेल औषध विक्रीच्या दुकानाचे मालक असलेल्या हिमेश महेश शाह, भाविन महेश शाह, हेतल महेश शाह यांनी अनेकांची लाखोची फसवणूक केली आहे. एकाच कुटुंबातील 3 आरोपी विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी अनेक लोकांना चांगल्या परताव्याचं आमिष दाखवून लाखो रुपयांची गुंतवणूक करून घेतली आणि नंतर पैसे परत करण्यास टाळाटाळ केली आहे. दरम्यान या प्रकरणाची आर्थिक व्याप्ती आणि तक्रारदारांची वाढती संख्या पाहता हे प्रकरण पोलीस अधीक्षकांनी आर्थिक गुन्हे शाखेला तपासणीसाठी दिले आहे. या गंभीर प्रकरणाचा तपास आता पोलीस निरीक्षक दीपक गोडे यांच्या नेतृत्वाखाली आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. या प्रकरणात फसवणूक झालेल्या लोकांची संख्या आणि रकमेचा आकडा वाढत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणातील तिघे आरोपी गेले तरी कुठे आणि त्यांच्या अकोल्यातील आणि इतर संपत्तीचे काय, असा प्रश्न गुंतवणूकदार करत आहे. अनेक गुंतवणूकदार कंगाल झाले असून त्यांच्यासमोर मोठी आर्थिक अडचण निर्माण झाली आहे.
जब भाविन भाग गए, ये दिल्ली भाग गया था, तब मैंने 3.5 लाख रुपए कैश दिया था. बाद में एक लोन दिया था. फिर मैंने नहीं बोला उसको, तो वो मेरे पैर में गिर गया के रोने लगा और बोले, मेहता जी, मैं भरूंगा, वो मेरे बाप जैसे हो. तो मैंने उनको बजाज फाइनेंस से लोन निकाल के दिया. लोन अभी तक भरा नहीं, मैं कंगाल हो गया. आज 6 लाख मेरे पे कर्जा हो गया. अभी 6 लाख है और मेरे जो साथ में काम करता गजानन गोपाल गिरी, उसका खेत बेच के उसने पैसा दिया.
विशाल मारुति गजभिये, इनके 6.5 लाख रुपए।
5 तारखेला सायंकाळी अकोला शहरातील काही ज्येष्ठ नागरिक माननीय SP साहेबांना सायंकाळच्या सुमारास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितले की शहरातील अशोक फार्मा ही जी संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून हिमेश शाह, भाविश शाह व हेतल शहा हे औषध विक्रीचा व्यवसाय करतात आणि त्यांनी शहरातील लोकांना एक आमिष दाखवलं की या व्यवसायामध्ये जर का पैसे गुंतवले तर 25% प्रॉफिट मिळू शकतो. या आमिषापोटी शहरातील बऱ्याच लोकांनी त्यांच्या व्यवसायामध्ये लालसेपोटी पैसे अटकवले, परंतु त्यांना त्यांचा प्रॉफिट मिळाला नाही. म्हणून ते चौकशी केली, फर्ममध्ये जाऊन चौकशी केली, तर त्या चौकशीमध्ये त्यांना असं समजलं की या फर्मला टाळं लावून हे मंडळी पलायन केलेलं आहे, दुसरीकडे गेलेले आहे. त्यामुळे सायंकाळी साहेबांना त्यांनी निवेदन दिलं. त्या निवेदनावरून साहेबांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे 420 वगैरे. आरोपी सध्या या गुन्ह्यातील फरार झालेले आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत आणि गुन्हा उघडकीस आणून लोकांचे पैसे वगैरे जे गुंतवणूक केलेले आहे हे मिळवून देण्याचा आम्ही साहेबांच्या वतीने प्रयत्न करीत आहोत.
श्री हिमेश महेश शाह, प्रोप्राइटर अशोक फार्मा दवा बाजार. गत 2 दिनों से जो जानकारी प्रिंट मीडिया और मीडिया के माध्यम से जो मिल रही है, उस हिसाब से बताना चाहूँगा कि संगठना को कोई हमारे सभासद की ऐसी कोई तकरार भी उनके खिलाफ प्राप्त नहीं हुई थी, ना हमें इस बाबत में कोई जानकारी थी. लेकिन मैं बताना चाहूँगा कि जो भी उनकी जो ट्रांजैक्शन या जो भी उलाढाल है, ये उनके वैयक्तिक स्वरूप की है. संगठना से इसको कोई लेना देना नहीं रहा है और भविष्य में अगर वो इन गतिविधियों में अगर लिप्त पाए जाते हैं तो संगठना उनके ऊपर एक उचित कार्रवाई ज़रूर करेगी.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील आर्थिक गैरव्यवहाराची प्रकरणे समोर आल्यानंतर आरोग्य मंत्रालयाने याची गंभीर दखल घेतली आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांना तातडीने मंत्रालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. रुग्णालयात भांडारपाल प्रमोद ढेंगे यांचे 6 लाख रुपयांचे चलान प्रकरण, नवजात शिशु अतिदक्षता विभागातील भरती प्रक्रियेतील घोटाळा आणि भंगार विक्रीतील भ्रष्टाचार असे अनेक गैरप्रकार समोर आले आहेत. नवजात शिशु अतिदक्षता विभागाच्या निविदा प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप आमदार श्याम खोडे यांनी केल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंगतुषार वारे, अधीक्षक जयंत पाटील आणि प्रशासकीय अधिकारी आप्पासाहेब डांबरे यांना निलंबित करण्यात आले होते. भांडारपाल प्रमोद ढेंगे यांनी रुग्णाकडून तपासणीसाठी घेतलेली 6 लाख रुपयाची किंमत शासनाच्या खात्यात जमा न करता स्वतःकडेच ठेवली. या गंभीर प्रकरणानंतर डॉक्टर भंडारी यांनी त्यांना केवळ पैसे जमा करण्याची नोटीस बजावली होती.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील या एकापाठोपाठ एक उघडकीस आलेल्या गैरव्यवहाराची गंभीर दखल मंत्रालयातून घेण्यात आली. त्यामुळे डॉक्टर भंडारी यांना तातडीने मुंबईला बोलावण्यात आले. भांडारपाल ढिंगे यांना चलानची रक्कम जमा करण्यासाठी 24 तासांची मुदत देण्यात आली होती, जी बुधवारी सायंकाळी संपली. आता ढिंगे यांच्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अकोला जिल्ह्यातील सरकारी स्वस्त धान्य दुकानातून गेल्या 6 महिन्यापासून धान्य न उचलणाऱ्या 7151 शिधापत्रिका रद्द केल्या जाणार आहेत. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील या कार्डधारकांना आता स्वस्त धान्य मिळणार नाही. त्यांची रेशन कार्ड आता व्हाईट कार्डमध्ये रूपांतरित केली जातील, अशी माहिती समोर आली आहे. डिसेंबर 2024 ते मे 2025 या काळात जिल्ह्यातील 7151 अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारकांनी सतत 6 महिने धान्य घेतलेले नाही. यावरून या कुटुंबांना धान्याची गरज नसल्याचे मानले जात आहे. त्यामुळे त्यांचा धान्याचा पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अंत्योदय योजनेत दरमहा 35 किलो धान्य तर प्राधान्य कुटुंब योजनेत प्रति व्यक्ती 5 किलो धान्य मोफत दिले जाते. मात्र लाभार्थ्यांनी धान्य न घेतल्यामुळे ही शिधापत्रिकेत रद्द करून ती व्हाईट रेशन कार्डमध्ये बदलली जाईल. यामुळे गरजू कुटुंबांनाच धान्याचा लाभ मिळण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोलेकरांची गेल्या अनेक दिवसापासूनची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. वंदे भारत एक्सप्रेसचा थांबा अकोल्यात निश्चित झाल्याची माहिती समोर आल्याने शहर आणि जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. रेल्वे विभागाने घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. दरम्यान या निर्णयामुळे लक्झरी बस सेवेवर मोठा परिणाम पडण्याची शक्यता वाढली आहे. अकोल्यातून नागपूर, पुणे आणि मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये प्रवास करताना अनेक अडचणी येत होत्या. वेळेवर आरक्षण न मिळणे किंवा गाड्यांची कमतरता यासारख्या समस्या नेहमीच जाणवत होत्या. वंदे भारत एक्सप्रेससारख्या जलद आणि आधुनिक ट्रेनचा थांबा मिळाल्याने आता प्रवास अधिक सोयीचा आणि कमी वेळात पूर्ण होणार आहे. हा निर्णय विशेषतः आगामी सण उत्सवाच्या काळात नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. लोकांनी या ट्रेनचे स्वागत केले आहे.
जैसे कि खबर आई थी कि यहाँ से वंदे भारत का स्टॉपेज होने वाला है और टूर जैसे पुणे या फिर मुंबई के लिए जो भी उसका रूट रहेगा, तो यहाँ पे जैसे यात्री लोग हमेशा आना जाना करते, ट्रेन में रिजर्वेशन नहीं मिलना और टाइम पे ट्रेन नहीं चलना, उसका एक इश्यू रहता था। तो उससे यहाँ पे लोगों को बहुत बेनिफिट मिलेगा और एक अच्छा पहल है रेलवे डिपार्टमेंट का, लोगों को देखते हुए, यात्री को देखते हुए। और आगे जैसे अभी सीजन है जो फेस्टिवल्स वगैरह का, उसमें क्या रश को देखते हुए ये ट्रेन का जो पहल चालू की है, इसकी सराहना करता हूँ मैं और रेलवे डिपार्टमेंट को मैं धन्यवाद करता हूँ।
से रेलवे गवर्नमेंट को हम दिल से शुक्रिया अदा करते हैं कि हमने वंदे वंदे भारत जैसी ट्रेन हमारे अकोला में स्टॉप रखा है। और ये बात जान के सभी अकोला वालों को बहुत दिल से खुशी हुई कि ये ट्रेन हमारे अकोला के अंदर इसका स्टॉप हुआ। और हम रेलवे गवर्नमेंट को दिल से शुक्रिया कहना चाहते हैं कि इस लायक हमारे अकोला को समझे हमने और इस लायक हमारे अकोला के ऊपर वंदे भारत ट्रेन का स्टॉप रखा है। धन्यवाद दिल से रेलवे गवर्नमेंट को हम दिल से शुक्रिया करते हैं।
बरेच दिवसापासून अकोलेकरांची एक इच्छा होती की वंदे भारत एक्सप्रेस केव्हा सुरू होणार, केव्हा सुरू होणार. पण आता गव्हर्मेंटने निर्णय केला आहे की आपल्या इकडं वंदे भारत एक्सप्रेस चालू होणार आहे. त्याबद्दल हे आता अकोलेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याबद्दल गव्हर्मेंटचं धन्यवाद.
श्रावण महिना सुरू असतानाही अकोल्याच्या सुवर्ण बाजारात मोठी मंदी आहे. सोन्या चांदीच्या दरात झालेल्या प्रचंड वाढीमुळे या व्यवसायावर मोठा परिणाम झाला असून यंदा व्यवसायात 70% घट झाल्याची माहिती स्थानिक सुवर्णकारांनी दिली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रति तोळा सोन्याचा दर सुमारे 8,000 रुपयांनी वाढला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात लोकप्रिय असलेले ग्रामभर सोनं नावाचे दागिने आता 10 ते 11 हजार रुपयांना विकले जात आहे. या भाववाढीमुळे सर्वसामान्य ग्राहकांची खरेदी क्षमता घटली आहे. बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची संख्या कमी झाल्यामुळे सुवर्ण व्यावसायिकांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. सराफा व्यावसायिकांना रक्षाबंधन काळात काही व्यवसाय होण्याची चिन्ह आहे.
जय भोलेनाथ. श्रावण महिन्याच्या संपूर्ण अकोलावासियांना व RRC ग्रुपला SS Kharote सुवर्णकारतर्फे मनपूर्वक शुभेच्छा व रक्षाबंधनाच्याही समस्त बांधवांना, समस्त बहिणींना मनपूर्वक शुभेच्छा. सध्याचा बाजाराचा जो कल आहे, सोन्या चांदीचे दर अतिशय तीव्रतेने वाढल्यामुळे बाजारात थोडी मंदीची लाट आहेच. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जी सोन्याची राखी मागे 4,000ची पडायची ती आज 8,000वर चाललेली आहे. असा जो अंदाज बांधला जातो, ग्रामवर सोनं म्हटलं तर आज 10,000 11,000च्या जवळपासचं पडलं, तर त्याच्याकरता जो पहिला मागच्या वर्षीच्या आणि आजच्या तुलनेमध्ये जवळजवळ 70%चा फरक आहे. 70% धंदा कमी आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये. भाववाढीचा हा बाजाराला, संपूर्ण बाजाराला तसा फार मोठा फटका बसलेला आहे.
सध्या स्थितीमध्ये कसं आहे का बा, सध्या शेतीच्या कास्तकारीलाच भरपूर पैसे लागत आहेत शेतकऱ्यांना. शेतकऱ्याचा फुटफॉल बाजारामध्ये कमी आहे आणि शेतकऱ्याचा पैसा राहिला तरच बाजारात पैसा राहतो. सध्या खतपाण्याला, फवारणीला, निंदणाला यालाच शेतकऱ्यांना भरपूर पैसे लागतात. त्याच्यामुळे बाजारामध्ये जी मंदी आहे एक तेही कारण आहे का शेतकऱ्यांचा पैसा जोपर्यंत बाजारात मोकळा होत नाही तोपर्यंत बाजारामध्ये पैसा मोकळा दिसत नाही. आणि सोनं चांदी म्हटलं म्हणजे सर्वात शेवटचा विषय राहतो. सोनं चांदीच्या याच्यामध्ये सर्व गरजा पूर्ण झाल्यानंतर माणूस सोन्याकडे वळतो. त्याच्यामुळे आमचा नंबर तसा सर्वात शेवटी लागतो. एवढंच सांगू इच्छितो.
तर नवे नवे सोन्या चांदीच्या राख्या बाजारपेठेत ग्राहकांना आकर्षित करत असून त्याची मागणी वाढती आहे.
वर्षीपेक्षा या वर्षी एकदम हा धंदा एकदम फ्लॅट झालेला आहे. एक तर अतिक्रमवाल्याची इतकी तकलीफ आहे की अतिक्रमवाले आपल्या म्हणजे परमिशनच नाही देऊन राहिले आहे. या धंद्यासाठी 3 दिवस राहिलेले आहेत, पण 3 दिवसात असं आहे की जो मागच्या वर्षीचा माल आहे तो सुद्धा गेला नाही, या वर्षीचा तसंच तसं आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited. Internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मुस्लिम बैद बिरादरीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन तरीके खान यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी अनिक अहमद खान होते. मुस्लिम बैद बिरादरीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात राज्यमंत्री खान मोहम्मद अजहर हुसेन, देशोन्नतीचे मुख्य संपादक व किसान नेते प्रकाशभाऊ पोहरे, आमदार साजिद खान पठाण, अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे, शिक्षक आमदार किरणदादा सरनाईक, माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव झिया पटेल यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे आयोजन बैद बिरादरीच्या ज्येष्ठ सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यामध्ये हाजी इब्राहिम खान टाटा, डॉक्टर अझहर परवेज खान, सलीम खान, इलियास खान, रियाज खान, मोहिम खान, हाजी मझहर खान, हारिफ खान, इस्राईल खान, पत्रकार इम्रान खान, फैयाज खान सर, कारी मकसूद खान, युनुस खान, मुजाहिद खान, युनुस खान, इबाद उल्लाह खान, जाकीर खान लोधी आणि मुदस्सीर खान आदींनी मोलाचे सहकार्य केले. या सोहळ्यात गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
येत्या शनिवारी 9 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरात रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. यानिमित्त अकोल्याच्या बाजारात विविध प्रकारच्या राख्या आणि खरेदीसाठी मोठी गर्दी झाली आहे. यंदा पारंपरिक राख्यांसोबतच ज्वेलरी लुक देणाऱ्या ब्रेसलेट राख्यांना मोठी पसंती मिळत आहे. यंदाच्या रक्षाबंधनाला तरुणाई पारंपरिक राख्यांपेक्षा स्टायलिश आणि फॅशनेबल राख्यांना अधिक पसंती देत आहे. बाजारात राख्यांच्या किमती वाढलेल्या नसून त्यांच्या व्हरायटीजमध्ये मात्र खूप वाढ झाली आहे. American diamond, stonework, metal, silverworks, kundanworks आणि ब्रेसलेटसारख्या राख्या बहिणींना विशेष आकर्षित करत आहेत. साऊंड, लाइटिंग, 3D आणि कार्टून थीमच्या राख्यांना मुलांची मोठी मागणी आहे. स्पायडरमॅन, डोरेमॉन, छोटा भीम, मोटू पतलू यासारख्या थीम असलेल्या राख्या त्यांना खूप आवडत आहेत. यावर्षी रिसायकल केलेल्या वस्तूंपासून बनवलेल्या राख्यांनाही मागणी आहे. यात हाताने तयार केलेल्या बीडवर्क, टेराकोटा आणि फॅब्रिक स्क्रॅपपासून बनवलेल्या राख्यांचा समावेश आहे. राख्यांबरोबरच गिफ्ट हॅम्पर्स आणि मिठाई खरेदी करण्यासाठीही बाजारात मोठी गर्दी दिसत आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर रुमाल, केळी, नारळ आदी वस्तूंची दुकानेही लागली आहेत. महिला आणि युवती आपल्या आर्थिक बजेटनुसार राख्या आणि इतर वस्तूंची खरेदी करत आहेत, ज्यामुळे बाजारातील रोनक वाढली आहे. यावर्षी रक्षाबंधनाचा मुहूर्त कसा असेल याबद्दल पंडित सुदर्शन शर्मा यांनी माहिती दिली आहे.
श्रावण मास के शुक्ल पक्ष की पूर्णिमा तिथि को रक्षाबंधन का पर्व संपन्न होता है. कुछ मान्यताएं इससे जुड़ी है, जैसे भद्रा आदि. पिछले 2 वर्षों से भद्रा के कारण से काफ़ी संभ्रम की स्थिति थी, लेकिन इस बार किसी प्रकार की कोई भद्रा रक्षाबंधन में नहीं है. मरुभूमि मान्यता के अनुसार इसमें रक्षाबंधन के साथ साथ दो अन्य जो कार्य है वो किए जाते हैं. पहला सून मांडना और दूसरा सून जिमाना. तो सून मांडना ये रक्षाबंधन के एक दिन पूर्व किया जाता है, उसमें भी भद्रा देखी जाती है और सून मांडने में भी भद्रा देखी जाती है. तो 8 तारीख को सून मांडना में दोपहर में 2 बजे के पूर्व मांड लेनी चाहिए, उसके बाद में भद्रा प्रारंभ होगी. और सून जिमाने में 9 तारीख को, 9 अगस्त को किसी भी प्रकार से कोई भद्रा नहीं है. और हमारे यहाँ जो त्योहार होता है वो पहले दिन सूर्योदय से अगले दिन सूर्योदय तक होता है. त्योहार में किसी प्रकार की कोई चौघड़िया आदि देखने की आवश्यकता नहीं है. भद्रायाम द्वयन कर्तव्य श्रावणी फाल्गुनी तथा, मतलब कि भद्रा में केवल रक्षाबंधन और जो होलिका दहन है, इसका निषेध है और इस कारण से रक्षाबंधन में केवल और केवल भद्रा ही देखी जाती है, किसी प्रकार का कोई चौघड़िया नहीं देखा जाता। और ये भी नहीं होता है कि पूर्णिमा तिथि ये दोपहर तक ही है तो उसके पूर्व ही रक्षा बांध लेना, ऐसा नहीं है। पूरा त्यौहार हमारे यहाँ पहले दिन सूर्योदय से अगले दिन सूर्योदय तक कोई भी त्यौहार हमारे यहाँ मनाया जाता है।
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्ह्यात 80च्या वर शाळाबाह्य मुलांची संख्या. शिक्षण विभागाचे सर्व दावे ठरत आहेत खोटे. श्रावण महिन्यात अकोलेकर उकाड्याने हैराण. पावसाच्या सरीसाठी रविवारपर्यंत वाट पाहावी लागणार. आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात मोठा खुलासा. आर्थिक गुन्हे शाखा करेल तपास. केमिस्ट असोसिएशनचे हात वर. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयातील घोटाळ्याची गंभीर दखल. उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी तातडीने मंत्रालयात. रक्षाबंधनासाठी बाजारपेठेत बहिणींची मोठी गर्दी. राखी खरेदी करण्यासाठी बच्चे मंडळींमध्ये उत्साह. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,33,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.